ए ऋषा, अरे कुठं चाललाय?
अरे, दिवाळीचा माल भरायला चाललोय.
अरे, ते आपल्या गल्लीतल्या दुकानात माल भर, लकी ड्रॉची ऑफर चालू आहे तिथं.
होय काय? बरोबर.
चालते.
हो, एवढा आमचा माल काढून ठेवा की न्यायला येतो परत.
तुमचा माल 4000पर्यंत होतोय आणि तुमचं लकी ड्रॉ कुपनमध्ये नाव पण बसते.
होय, मला ऑफर समजल्या, मी येतो माल न्यायला.
बरोबर, या.
माल भरून ठेवला की नाही कोणास ठाव. हो, आपलं झालं का माल?
होय, आणि पैसे?
मांडून ठेवा की परत देतो.
बरं, 3 दिवसांनी या, कुपनचे बक्षीस वाटणार आहे.
बरं. हो, मी देवाला लय नवसं बोलली, मला गिफ्ट लागले ना?
लागले लागले. हे घ्या, कूलर लागलाय तुम्हाला.
आई शपथ!
हा, बिल तेवढं देताय काय?
आपलं किती बिल आहे?
4000 रुपये.
ही कूलर कितीच आहे?
6000 रुपये.
ही कूलर तुम्हाला ठेवा आणि 2000 रुपये द्या मला.
आईला माल बी भरला आणि पैसे बी मिळाले. या पैशाचा आता फटाकडे घेतो.